गुड आफ्टरनून मुलांनो. आज आपण चौदाखडी शिकणार आहोत. मागच्या पिरियडला आपण स्वर, व्यंजन आणि स्वरांची चिन्ह कशी असतात ते पाहिले आहे. आज त्याचा उपयोग आपण कसा करायचा ते शिकणार आहोत. मराठीमध्ये वाक्य तयार करताना शब्द आणि शब्दांचा, अनेक शब्दांचा समूह असं आवश्यकता असते. आता आपण स्वर आणि स्वरांची चिन्ह जे आहे ते ऑलरेडी शिकलो. आता व्यंजनांना ती स्वरांची चिन्ह कशी लावायची आणि त्या व्यंजनांपासून आपण शब्द कसा तयार करायचा ते शिकणार आहोत. तर आपण ऑलरेडी स्वर शिकलेलो आहोत. कोणकोणते स्वर आहेत? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ॲ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, आहा हे स्वर आहेत. आणि त्या स्वरांची चिन्ह काय? आज अ ला कोणतंही चिन्ह नसतं. आला कोणतं चिन्ह आहे? काना. ईचं चिन्ह आहे पहिली वेलांटी. दुसऱ्या ईचं चिन्ह आहे दुसरी वेलांटी. उ, पहिला ऊचा उकार आहे डाव्या बाजूला, दुसऱ्या ऊचा उकार आहे उजव्या बाजूला. ए, एची काय चिन्ह आहे? एक मात्रा. मात्रा लिहिताना नेहमी पहिल्या रेषेच्या वरती लिहायचं. ॲ, ॲचं चिन्ह आहे अर्धचंद्र किंवा चंद्रकोर, ती पण रेषेच्या वरती लिहायची. ऐ, ऐचं चिन्ह काय आहे? दोन मात्रा. दोन्ही मात्रा एकत्र जोडून लिहायचा, एक मात्रा वेगळी दुसरी मात्रा वेगळी लिहायचं नाही. ओ, ओ, ओचं चिन्ह आहे एक काना एक मात्रा. काना आणि मात्रा दोन्ही एकमेकांना जोडलेलं लिहिलं पाहिजे. नंतर आहे ऑ. ऑचं चिन्ह आहे एक काना आणि त्याला अर्धचंद्र किंवा चंद्रकोर, त्याच्यावरतीच लिहायची आहे चंद्रकोर, दुसरीकडे कुठे आजूबाजूला लिहायची नाही. औचं चिन्ह आहे एक काना दोन मात्रा. दोन मात्रा बघा कशा जोडलेल्या आहेत आणि त्या कानाला जोडलेल्या आहेत. मात्रा दुसरीकडे, काना वेगळीकडे नाही. काना आणि मात्रा दोन्ही एकत्र जोडल्या गेल्या पाहिजेत. नंतर आहे अम. अमचं चिन्ह आहे अनुस्वार. आणि आहा, आहाचे दोन, आहाला चिन्ह कोणतं आहे? तर व्यंजनाच्या बाजूला फक्त दोन टिंब द्यायची आहेत. चला आता आपण क हे व्यंजनाला ही चिन्ह कशी लावायची ते बघूया. क, क पहिलं अचं चिन्ह आहे क, बरोबर. आता आ, आ क ला काना आ, का. क आणि आ मिळून काय होतो? का तयार होतो. क ला पहिली वेलांटी, क आणि पहिला ई मिळून की तयार होतं. की ई वेलांटी लिहिताना क लिहिलेला आहे पहिला, त्याच्या मागे एक काना काढून मग त्याला ते अर्ध सेमी सर्कल टाकलेलं आहे, सेमी सर्कल लिहिलेलं आहे. सेमी सर्कल लिहिताना लक्षात ठेवायचं, ही जी स्टँडिंग लाईन आहे, प्रत्येक व्यंजनाला एक उभी रेष आहे, स्टँडिंग लाईन आहे, त्या स्टँडिंग लाईनपासून त्या कानापर्यंत असं अर्धचंद्र लिहायचं आहे. नंतर दुसरी ई, ई लिहिताना परत बघा, ही जी स्टँडिंग लाईन आहे त्या स्टँडिंग लाईनपासून सुरुवात करून त्या कानापर्यंत ती वेलांटी लिहायची आहे.
नंतर आहे पहिला उकार. पहिला क ला पहिला उकार देताना डाव्या बाजूला तुमचा तो उ गेला पाहिजे. क खाली जी उभी रेष आहे, नेहमी लक्षात ठेवायचं, मात्रा देताना किंवा स्वरचिन्ह देताना उभ्या रेषेला द्यायची आहेत. मग क ला उकार कु, क ला दुसरा उकार कु. दुसरा उकार देताना सुद्धा बघा जॉईंट करायचं आहे, त्या ती जी उभी रेष आहे त्या उभ्या रेषेला ते चिन्ह जे आहे ते जोडून लिहायचं आहे, भलतीकडे दुसरीकडे कुठेही लिहायचं नाही. ए, क अधिक ए, ए ची मात्रा काय आहे? एक मात्रा. एक मात्रा कुठे दिलेली आहे बघा, परत उभ्या रेषेला दिलेली आहे. लक्षात आलंय? मात्रा ही त्या उभ्या रेषेला जोडायची आहे, जॉईन करायची आहे, कुठेही दुसरीकडे द्यायची नाही. कॅ, क अधिक ॲ बरोबर होतं कॅ. क लिहिलेला आहे, त्याची जी उभी रेष आहे त्याच्या बरोबर वरती हे अर्धचंद्र किंवा चंद्रकोर दिलेली आहे. ऐ, पुढचा स्वर आहे ऐ. ऐची मात्रा कशी आहे? दोन मात्रा. दोन मात्रा कशा जोडलेल्या आहेत, म्हणून त्या दोन्ही मात्रा जोडलेल्या कुठे जोडलेल्या आहेत? उभ्या रेषेला बरोबर त्या बिंदूवरती जोडायच्या आहेत. नंतर ओ ची मात्रा आहे. ओ ची मात्रा काय आहे? एक काना एक मात्रा. क लिहून घ्यायचा आहे पूर्ण आधी, ज्या व्यंजनाला लावायचा आहे तो व्यंजन लिहून घ्यायचा, त्याच्या बाजूला एक काना काढायचा आणि त्याच्यावरतीच मात्रा द्यायची आहे. मात्रा देताना काना आणि मात्रा दोन्ही जोडून लिहायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर आहे अ, क अधिक अ बरोबर होणार क. क लिहिताना क लिहायचा आहे, त्याच्या बाजूला काना द्यायचे आणि वरती चंद्रकोर किंवा अर्धचंद्र द्यायचा आहे. नंतर आहे क अधिक औ, क अधिक औ बरोबर होणार कौ. कौ लिहिताना काय लिहायचं? क लिहायचं, त्याच्या बाजूला काना, त्याच्या बाजूला त्याच्यावरती दोन मात्रा द्यायच्या आहेत. बघा दोन्ही मात्रा आणि काना, दोन्ही मात्रा आणि काना हे त्याचं चिन्ह आहे, त्यामुळे ते वेगळं वेगळं करायचं नाही, मात्रा वेगळ्या काना वेगळा द्यायचं नाही. नंतर आहे क अधिक अम बरोबर कम. अनुस्वार द्यायचा आहे, वरती अनुस्वार ठळक अक्षरात द्यायचा आहे, नुसतं टिंब पेन्सिलने ठेवून ठेवायचं नाही, तर त्याला गोल करायचं आहे. आणि शेवटचा स्वर आहे आहा, तर क अधिक आहा बरोबर क काढायचा पूर्ण आणि त्याला दोन विसर्ग, विसर्ग ह्या चिन्हाला म्हणतात विसर्ग, विसर्ग द्यायचेत म्हणजे दोन परत गोल काढायचेत, नुसते टिंब द्यायचे नाही, ते दिसले पाहिजेत, म्हणून हे होणार कहा. आता परत बघा, क का की की कु कू के कॅ कै को कौ कौ कम कहा. त्याच प्रकारे झ ची बाराखडी जर लिहायची, 14 खडी जर लिहायची असेल तर झ, झला काना झा, झला वेलांटी झी, झला दुसरी वेलांटी झी, झला उकार झू, झला दुसरा उकार झू, झला एक मात्रा झे, झ वरती अर्धचंद्र किंवा चंद्रकोर झॅ, झला दोन मात्रा झै, झला एक काना एक मात्रा झो, झला एक काना आणि वरती अर्धचंद्र झॉ, झला एक काना दोन मात्रा झौ, झ वरती अनुस्वार झम आणि झला विसर्ग झहा. तसंच पुढचं जर अक्षर घेतलं न, न, नला काना ना, नला वेलांटी नी, नला दुसरी वेलांटी नी, नला पहिला उकार नू, नला दुसरा उकार नू, नला एक मात्रा ने, नला ॲची मात्रा न्या, नला दोन मात्रा नै, नला एक काना एक मात्रा नो, नला एक काना आणि अर्धचंद्र आहे नॉ, नला एक काना दोन मात्रा नऊ, नवरती अनुस्वार नम, नहा. तसंच त्या पद्धतीने पुढचं अक्षर, पुढचं व्यंजन घेतलेलं आहे ध. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, ध्या, धै, धो, धॉ, धौ, धम, धहा. पुढचं आहे ह, हा, ही, ही, हू, हू, हे, हॅ, है, हो, हॉ, हौ, हम, हहा. ही सगळी व्यंजनं आपण जी शिकलेलो आहेत, हा सगळा अभ्यास तुम्ही तिसरी, दुसरी, इयत्ता दुसरीमध्ये केलेला आहे. आता फक्त आपण त्याची रिव्हिजन करतोय, सराव करतोय. मी आता हे कोणतेही रँडमली सगळे व्यंजन घेतलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे तर क ते ज्ञ, क का की, क ख ग घ ण, च छ ज झ ण, हे माहिती आहे ना, क ते ज्ञ, ते सगळ्यांची बाराखडी तुम्हाला लिहायची. रोज तुम्ही 5 आणि 5 असे दोन, क ते क, क ख ग घ ण, पुढच्या वेळेस च छ ज झ ण. सकाळी एकदा 5 अक्षरांची लिहिली, संध्याकाळी दुसऱ्या 5 अक्षरांची लिहायची, नंतर पुढच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 5 अक्षरांची लिहिली तरी चालेल. आणि लक्षात ठेवायचं, रोज बाराखडी ही जोरात म्हणायची, जोर जोरात म्हणायची. क का की की कू कू के कॅ कै को कॉ कौ कम कहा असं म्हणायचं. आणि त्याच्यानंतर रोज बाराखडी ही वाचायची आहे. आणि रोज तुम्ही 5 वाक्य जी आहेत ती वाचायची आहेत. पेपरमधली म्हणा, पुस्तकातली म्हणा, मॅगझिनमधली म्हणा, कोणतीही. हा मराठीचा अभ्यास रोज करायचा आहे, शिक्षक सांगणार नाहीत.